भारत पाक सीमेवर संघर्ष सुरू असतानाच दुर्दैवानं हेलिकॉप्टरच्या अपघातामध्ये Nashik च्या Ninad Mandavgane शहीद झाले आहेत. त्यांच्या रहिवासी परिसरामध्ये म्हणजे स्टेट बँक कॉलनी या बँक ऑफ इंडिया कॉलनीमध्ये आपण आहोत. सर्व रहिवासी, त्यांच्या आजूबाजूचे शेजारी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया काही आठवणी. ताई, तुमच्या शेजारीच तो राहत होता, काय आठवणी आहेत तुमच्या? कसा होता तो आणि कशा पद्धतीनं त्याने सगळ्यांची मनं जिंकून घेतली होती?
अं, तो शांत स्वभावाचा होता होता हसऱ्यामुख राहायचा नेहमी आणि अ, तो आला की आम्हाला भेटायचा. अं, खूप समजदार होता. कुठलेही निर्णय घेताना शांत निर्णय घ्यायचा आणि आवडीचा होता आमच्या कॉलनीमध्ये. तो जरी अ, आज शहीद झाला आहे, आम्हाला खूप दुःख झालं आहे, परंतु खूप अभिमानही वाटतोय की आज अ, न, तो भारतासाठी शहीद झाला आहे त्याबद्दल. आणि
इंजिनिअरिंग कसं कष्टाने तुमच्या केलं सगळं?
त्याने प पहिली ते दहावीपर्यंत भोसल्याला केलं.
हम्म.
त्याच्यानंतर विश्वेश्वरय्या इंजिनिअरिंग कॉलेज तिथे डिग्री घेतली. नंतर मग हां, नंतर डी एन एन डी एमध्ये N D एमध्ये औरंगाबादला होता
औरंगाबादला केलं त्याने. N D A
हम्म, हम्म.
आणि ते पूर्ण झाल्यानंतर मग इकडे पायलट झाला.
अच्छा,
आणि त्याचं पायलट होणं हेच मेन स स्वप्न होतं. त्याला खूप ऑफर आल्या होत्या, पण त्याच्यामध्ये न जाता तो पायलटमध्येच घुसला आणि पायलट पूर्ण केलं आणि त्याने आमच्या कॉलनीचं, भारताचं नाव रोशन केलं.
म्हणजे खाजगी विमान सेवेत न जाता त्याने लष्करासाठी तो गेला आणि एकूण असं आपण म्हणू शकतो.
त्याने इंजिनिअरिंग करूनही त्याने तेच केलं.
Ninad हा लहानपणापासून Nashik मध्ये रहिवासी असलेला हा गेला आमच्यातून लहानचा मोठा झालेला आहे आणि आईवडिलांचे स्वप्न त्याला पूर्ण करायचे होते, पण ते पूर्ण काही झालेले.
हा अत्यंत सालस होता, अत्यंत हुशार होता. विशेष म्हणजे ते दोघंही मुलं अत्यंत हुशार होते. आईवडिलांची इच्छा होती की बापू हे माझे मुलं माझं नाव काढणार, असा आत्मविश्वास त्या ग्रस्ताला होता.
आणि खरं आहे की ना त्यांच्या मुलांचं, त्यांच्या मुलानं खरोखर त्यांच्या वडिलांचं, आईवडिलांचं नाव काढलं असं म्हणायला हरकत नाही. आज दुपारपर्यंत त्याचे आईवडील Nashik शहरामध्ये येत दाखल होतील आणि त्यानंतर पार्थिव येण्याविषयीची जी तयारी आहे तीही या ठिकाणी करण्यात आलेली आहे. लष्कर आता पार्थिव कसं पाठवतं, प्रशासन यासाठीची पूर्ण तयारी या ठिकाणी करताना दिसतंय, पण जवळजवळ उद्या संध्याकाळपर्यंत हे सर्व सोपस्कार पूर्ण होतील असं म्हणायला हरकत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट बबनसह योगेश खरे, झी मीडिया, Nashik.